नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीस आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस. या दिवशी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात या मंत्राने करा. हा मंत्र बोलून सुरू करा तुमचे नवीन वर्ष. हो मित्रांनो, एक जानेवारीच्या दिवशी आपण बरेचशा गोष्टी करत असतो. आपण मानतो की या दिवशी आपण सुरुवात चांगली करावी, चांगल्या गोष्टींनी, चांगल्या विचारांनी आपण सुरुवात करावी, देवाच्या नावाने किंवा देवाच्या दर्शनाने सुरू करावी. म्हणून बरेचसे लोक देवदर्शनाला जातात आणि एक जानेवारीच्या दिवशी देवाचे दर्शन करतात, कुलदेवीचे, कुलदेवतेचे दर्शन करतात. परंतु सगळ्यांनाच हे शक्य नसते, सगळ्यांनाच हे जमते असं नाही. तर आपण आपल्या घरीच राहून हा एक मंत्र बोलून याचा जप करून जर आपल्या दिवसाची, नवीन वर्षाची सुरुवात केली तर अतिउत्तम. जे मानतात त्यांनी करा, जे मानत नाही त्यांनी नाही केलं तरी काही हरकत नाही. आता आपण जेव्हा सकाळी नवीन वर्षात उठू, एक जानेवारीच्या दिवशी सकाळी उठू, तेव्हा आंघोळ वगैरे करून काहीच न खाता न पिता सगळ्यात आधी तर सूर्यदेवाचे दर्शन घ्यावे, कारण तो नवीन वर्षाचा सूर्य असतो. आपल्या जीवनात प्रगती घेऊन येतो, सुख समृद्धी घेऊन येतो. म्हणून सूर्यदेवाचे दर्शन करा. अर्घ्य देता येईल पाणी टाकून तर अर्घ्य नक्कीच द्या. आणि त्यानंतर त्यानंतर सरळ देवघरात या, अगरबत्ती दिवा लावा, माळ घ्या आणि माळेने ह्या मंत्राचा जप करा. हा स्वामींचा मंत्र आहे, अक्कलकोट स्वामी समर्थांचा मंत्र. हा काही असा आहे, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. एक माळ या मंत्राचा जप झाल्यानंतर तुम्हाला जीही तुमची रोजची सेवा असेल ती करा. स्वामींना नमस्कार करा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जाऊ द्या अशी प्रार्थना करा. आरोग्य चांगले राहू द्या अशी प्रार्थना करा. आणि तिथून तुम्ही उठा. मग तुमचे जेही दिनचर्याचे कामं असतील, नाश्ता असेल, तुम्ही ते करू शकतात. परंतु काही न खाता पिता सगळ्यात आधी नवीन वर्षाची सुरुवात या दोन गोष्टींनी करा. सूर्यदेवाचे दर्शन आणि देवघरात बसून हा मंत्र जप अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.